गुणाकार व्यस्त संख्या कशाला म्हणायचं? आता गुणाकार व्यस्त, ज्या परिमेय संख्यांचा गुणाकार, ज्या परिमेय ज्या दोन ज्या दोन परिमेय संख्यांचा गुणाकार एक येतो, किती येतो? एक येतो, त्यांना एकमेकींच्या गुणाकार व्यस्त संख्या असं म्हटलं जातं. जसं आता पहा, गुणाकार व्यस्त करताना लक्षात ठेवायचं, गुणाकार व्यस्त करताना काय करायचं, फक्त अंश व छेदात बदल करा. काय करा? अंश व छेदात बदल करा. आता पहा, पाचची गुणाकार व्यस्त संख्या काय असेल? आता पाचच्या छेदात काहीच नाही म्हणजे एक असेल. मग याची गुणाकार व्यस्त मला करायची असेल तर पाच अंशात आहे त्याला छेदात आणा, एक छेद पाच. एकदा पडताळा घेऊ. गुणाकार किती येणं गरजेचं आहे? एक येणं गरजेचं आहे. व्यस्त शोधण्यासाठी मी काय केलं फक्त लक्षात घ्या, पाचची गुणाकार व्यस्त विचारली होती, मी फक्त पाच इकडं अंशात होता इकडं छेदात आणून टाकला. या दोघी एकमेकींच्या काय तयार झाल्या? गुणाकार व्यस्त. चेक करू आपण, पाचची गुणाकार व्यस्त एक छेद पाच, या दोघांचा जर गुणाकार केला तर उत्तर एक यायला पाहिजे. पाच एक पाच आणि एक गुणिले एक म्हणजे किती येईल? एक. म्हणजे पाचची गुणाकार व्यस्त एक छेद पाच आणि एक छेद पाचची गुणाकार व्यस्त पाच. पाच छेद सातची गुणाकार व्यस्त संख्या. आता इथं अंश आणि छेदाचा आदला बदल करा, सातला वरती न्या, पाचला खाली आणा. परत एकदा पडताळा घेऊ. पाच छेद सातची गुणाकार व्यस्त केली आपण, त्यांचा गुणाकार करू. सात छेद पाच ही गुणाकार व्यस्त, दोघांचा गुणाकार केला, पाच पाच कॅन्सल, सात सात कॅन्सल, एक गुणिले एक म्हणजे एक उत्तर येईल. याचा अर्थ काय होतो, गुणाकार व्यस्त जर विचारली तर फक्त अंश आणि छेदामध्ये आदला बदल करायचा, बाकी काहीच बदलायचं नाही. चिन्ह जसंच्या असं जसंच्या तसं ठेवायचं, चिन्हामध्ये कुठलाही बदल करायचा नाही. आता इथे पहा, वजा तीन छेद सातची गुणाकार व्यस्त संख्या, अंशाला वरती न्या, छेदाला खाली आणा. आता वजाचं चिन्ह जे आहे ते वजाच्या तीनच्या पुढे द्या किंवा सातच्या पुढे द्या, पूर्ण अपूर्णांकच वजा असतो. अंशात वजाचं चिन्ह असेल किंवा छेदात वजाचं चिन्ह असेल तर संपूर्ण अपूर्णांक वजा होतो, ते चिन्ह कुठे येऊ द्या, काही हरकत नाही. मग वजा तीन छेद सातची गुणाकार व्यस्त संख्या फक्त सातला वर नेलं आणि तीनला खाली टाकलेलं आहे. दोघांचा जर गुणाकार केला आपण, पडताळा पहा, वजा तीन छेद सात गुणिले वजा सात छेद तीन, तीन एक तीन, सात एक सात, वजा एक वजा एक, वजा वजाचा गुणाकार अधिक एक, म्हणून उत्तर येईल एक. हे अशा पद्धतीने गुणाकार व्यस्त संख्या आपल्याला शोधावी लागेल. नेक्स्ट, गुणाकार व्यस्त नंतर पुढची आहे berij vyast संख्या. आता berij vyast संख्या कशाला म्हणायचं? ज्यावेळी दोन परिमेय संख्यांची बेरीज, बेरीज किती असते? दोन संख्यांची बेरीज.
दोन संख्यांची बेरीज शून्य असते. किती असते? दोन संख्यांची बेरीज शून्य असते. त्यावेळी त्यांना एकमेकींच्या berij vyast संख्या असं म्हटलं जातं. आता बेरीज शून्य येते म्हणजे काय? नाव आपल्याला berij vyast दिलंय, पण इथं क्रिया आपल्याला वजाबाकीची करावी लागते. पहा कसं, बेरीज शून्य कशी येऊ शकते? तर वजाबाकी शून्य येऊ शकते, पण त्यांना काय म्हणायचंय? berij vyast म्हणजे क्रिया आपल्याला बेरजेची करायची आहे, पण तुमचं उत्तर मात्र शून्य येत आहे, ते वजाबाकी होऊन येत आहे. कसं येतं पहा आता, पाचची berij vyast संख्या. आता berij vyast करताना इम्पॉर्टंट मुद्दा काय करायचा आहे? berij vyast करताना आपण फक्त काय करणार? त्या संख्येच्या चिन्हात बदल करणार. काय करणार? चिन्हात बदल. गुणाकार व्यस्त करताना आपण काय केलं? अंश व छेदात बदल केला. berij vyast करताना आपल्याला त्या संख्येच्या चिन्हात बदल करावा लागेल. म्हणजे संख्या जर धन असेल तर ऋण करायची, ऋण असेल तर धन करायची. मी पाचची berij vyast संख्या विचारली तर मी उत्तर काय देणार? पाचच्या पुढे काहीच नव्हतं म्हणजे ही धन संख्या आहे, त्याचं उत्तर काय येईल? ऋण पाच. मग पाच पाचची गुणाकार व्यस्त वजा पाच आणि यांची मला बेरीज करायची. यांची जर मी बेरीज केली तर बेरजेचा नियम काय आहे? वजा आणि अधिक दोन्ही चिन्ह एकमेकाच्या शेजारी आले तर त्याचं वजा होऊन जाईल, पाचातून पाच गेला शून्य. म्हणजे थोडक्यात आपण क्रिया बेरजेची केली पण ती वजाबाकीच झाली. क्रिया बेरजेची दाखवली पण मग गणिताच्या नियमानुसार बेरीज आणि वजाबाकीचं चिन्ह शेजारी आलं की त्यांचं वजा होऊन जाईल आणि पाच वजा पाच उत्तर शून्य येईल. पाच छेद सातची berij vyast संख्या. आता याच्या पुढे कोणतंच चिन्ह नाही म्हणजे हा धन आहे. मग इथं आपल्याला ह्याचं उत्तर लिहिताना काय करावं लागेल? फक्त धनचं ऋण करावं लागेल, वजा पाच छेद सात. मग पाच छेद सात मधून वजा पाच छेद सात गेले, काही शिल्लक राहणार नाही, उत्तर शून्य येईल. वजा सातची berij vyast संख्या सात येईल, बरोबर आहे. आता यांची आपण बेरीज करू, वजा सात अधिक सात. बेरजेचा नियम काय आहे? ज्यावेळी दोन्ही संख्यांच्या पुढे वेगवेगळे चिन्ह असतात, अधिक आणि वजा असतात, त्यावेळी त्यांची नेहमी वजाबाकीच होते आणि उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह येतं. आता इथं मोठा आणि लहान असा नाहीये, दोघंही सारखेच आहे म्हणल्यानंतर तुमची वजाबाकी काय होईल? सातातून सात गेल्यावर शून्य शिल्लक राहील. शून्य हा धन किंवा ऋण दाखवता येत नाही, तसंही दोन्ही संख्या सारख्याच आहे, तर मोठी कोणती गृहीत धरणार? मग याचं उत्तर डायरेक्ट काय येईल? सात वजा सात. यालाच तुम्ही असंही मांडू शकता, हा सात अधिक धन सात जो आहे तो मागे, त्याला पुढे घेतलं आणि वजा सात मागे नेला तरी काय हरकत नाही, उत्तर शून्यच येईल.